हॅलो गाईज, नमस्कार मंडळी. तर तुम्ही आज व्हिडिओ नक्कीच बघा, कारण तुम्हाला खूप आवडणार आहे गाईज. आता मी तुम्हाला सांगणार आमचे कोणते कोणते बाग आहे, कसे कसे फुटलेले आहे गाईज. तर माझा आवडती बाग आहे, तुम्हाला सांगू गाईज कोणता? आरके. एकदमच मला खूप आवडतो. हे बा, आता तुम्ही याचा माल पण बघू शकता. पाहिलं गाईज, मला खूप आवडतो. याचा भाव पण एकदमच राहतो आणि असे एवढे एवढे मणी राहतं गाईज, एकदम मोठे राहते, भाव एकदम सापडतो. त्याच्यामुळे मला आरके आवडतो माहिती आहे का. आणि मला तर आवडतो ना कोणता भाग, फक्त आरकेच एकदमच मला आहे ना एकदम आवडतो. गाईज, आमचा असा माल आहे आरकेचा गाईज. आणि हा टॉपना ते आणि आगतमध्ये गाईज. चला आता आपण तिकडे जाऊ थॉम्सनमध्ये. तेव्हा गाईज तर लई घाण फुटलेला आहे गाईज. आता या ते मागच्या टोकापासून त्या टोकापर्यंत यायचं सोपं आहे गाईज चालणं चालणं. तर यावा आता मी थॉम्सनमध्ये आलेलो आहे. मागची माणसं कुठं गेली? मागत होते काही तर गेला असेल उंदरं बिंदरं खायला. त्यामुळे ते आपण आहे ना आपल्या ना कंटिन्यू करू. तेव्हा आता हा थॉम्सनचा बाग आहे, तुम्ही बघू बी शकता. पाहिलं गाईज, याचा मग काही तसं नाही विषय विषय एकदम मस्त गाईज, टेन्शन नाही घेता यायचं. पण मला कसं आरके आवडतो तसं हे पण एकदम मस्त हे पण. आणि गाईज याचे ना अशी म्हणे अशी थोडे थोडे येईल गाईज. आणि काय आता याला पावडर बिवडर मारायला लागत त्या. आता काल काल का परवा काहीतरी मारलं होतं, पण ते मला आठवून नाही राहिलं, जाऊ द्या. गाईज, तर मी चाललोय आता आरकेमध्ये. तो 3 नंबर आमचा आरकेच राहतो गाईज, पहिला दुसरा तिसरा आरकेच. आणि ना आता मी वरून वरून चालू राहिलो गाईज, कारण की ना खाली पाणी होईल ना, तुम्हाला तर माहीतच असेल काल पाऊस होईल होता, तर मी वरून वरून चालवतो. तर मी आलो मी याचा शेणमध्ये. तर आता चिक्कू त्यामुळे तुम्ही मला त्याला वेळच लागला गाईज. तेव्हा आता हा रॉयल सत्य दिसतो का नाही, मी मस्त पैकी दिसतो ना एकदम हिरोवानी गाईज. माझ्या पप्पांनी घेऊन दिले ते ना थोडंसं मोठाच झालं, कारण की माझे डोळे एवढे एवढे आणि तो गागलच लय मोठा झाला. ठेवला भाऊ गागल काढून, काय आपल्याला पटाना. यावा आता मी ना पत्ता आहे ना पुढे ये जायला घालतोय. मी काय बाकीची बडबड करू राहिले, मला बागाचं सांगायचं आहे ना. हे बा आता याचा शेण आहे गाईच, तुम्ही बघू बी शकता. याचं आहे ना छाटेल नाही, आता याचा पत्ता इथरेल मारेल आहे, अजून याला छाटायचं बी आहे. आणि पुढचा बाग आहे ना ते 8 दिवस नंतर राहतो ना, 8 दिवस हा आधी राहतो याचा शेण, तो बी याचा शेणच आहे गाईच. तो काय आता याचं त्यांना तुम्ही सोपं नका समजू, लाईक राड आहे बरं का गाईज एकदमच. ते आता आहे ना याचं त्यांचे दाटते ना पूर्ण असे बाहेरच्या धाटात जाते बरं का, मस्त पैकी नाशिक वरून जाते, म्हणजे नाशिकचे दाटचे आले भो मस्त पैकी काशी ते माणसं सांगत आहे ना, म्हणजे नाशिक वरून दाटचे आणले एकदम मस्त बरं का मावीच, मला खूप आवडतं. तर आता दाखवतो मी तुम्हाला सोनाका.
तर चला, तर मी आलोय सोना कमाई गाईच. आता यावा हा छाटेल नाही आणि याचं इथले पण मारेल नाही गाईच. यावा आता आहे ना, तो तिकडचे दोन प्लॉट आहे ना, तिथं मला गाडी नाही पुरत, त्याच्यामुळे मला आहे ना जाता बी येणार नाही, माझे पाय नाही पुरती. आणि ना ट्रॅक्टर आहे ना, त्याच्यावरती मला कोणी पाठवणार नाही शिकल्या पाण्याचं. तुम्हाला एक सांगू का बाय गाईच, मला आहे ना खूप हसू येतं बरं का त्याचं. आपले देशाचे म्हणजे देशाच्या बाहेर जायचे जात्या, पण आपण काही जायला नाही बरं का गाईज, त्याच्यावरूनच मला असं येतं. त्याच्यामुळेच मी अशी बात म्हणजे आता हा तर नाही पूर्ण बाग जाणार आहे गाईच याच्यामध्ये. तर आता चला मस्त पैकी औषध मारतो, टकाटक करीतो बाग. आणि ना आता मस्त पैकी ना बाहेरच्या देशामध्येच गेलं पाहिजे बाग. चला.